आज महाराष्ट्रावर एक काळा दिवस उगवला. सकाळी सकाळी महाराष्ट्राचं एक लाडकं, प्रभावी आणि स्पष्ट वक्तेपणा असलेलं, स्पष्ट विचार असलेलं नेतृत्व हरवलं. अजितदादा 90 सालापासून महाराष्ट्राच्या राजकारणात जनतेची सेवा करताय. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या, पवार साहेबांच्या विचारावरून भारावलेली, तरुणांशी अतिशय वेगात जवळीक साधणारं, खरं बोलणारं, काम होत असलं होतंय, होत नाही होत नाही म्हणून सांगणार, एवढं मनमोकळं नेतृत्व आज हरपलं. आमचे त्यांचे कौटुंबिक संबंध होते, आमचे एक जिव्हाळ्याचं त्यांच्याबरोबर नातं होतं. आज एक महाराष्ट्राचा प्रभावी नेता हरपला. ही महाराष्ट्राच्या राजकारणात भरून न येणारे एक पोकळी आहे. हा दुर्दैवी अंत राज्याला हळहळ देऊन गेला, देशाला हळहळ देऊन गेला. अजितदादांना माझी सांगोला जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.